आणि वर्षा बघा ठीक आहे, असं काही हे नाही. तुम्ही सर्वजण विचारताय वर्षा कशी आहे, ताई कशी आहे, वहिनी कशी आहेत, तर सर्व ठीक आहेत. आणि तेच तुमच्यासमोर आणण्यासाठी मी आजचा दिवस हा व्हिडिओ बनवला. आणि आज बोललो, आज थोडं आमच्या घरातलं वातावरण जरा खूप चांगलं आहे, म्हणजे तुम्ही समजून घ्या थोडंसं. तर बोललो तुमच्या सर्वांना थोडंसं दाखवतो की कोण कोण काय काय करते आणि आपण सर्वजण विचारताय ताई कशा आहेत किंवा काय, किंवा वहिनी कशा आहेत. तर वर्षाला सुद्धा कॅमेऱ्यासमोर घेतो मी आज. तर बघा परीचं तिकडे किचन आहे तो परीचा. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता आयुषचा सुद्धा नववीचा अभ्यास चाललेला आहे. त्याची एक्झाम आहेत मला तर वाटतं होळी नंतर, बरोबर ना आयुष?
हा.
आणि वर्षा आतमध्ये आहे, तिची जेवणाची तयारी चाललेली आहे. तर चला सर्वप्रथम आपण परीकडे जाऊया. आणि परीची ही जी भांडी तुम्हाला दिसत आहेत हे सर्व दादानी आणलेले आहेत. म्हणजे परी कोणी आणले आहेत हे?
बाबांनी.
तर हे परीच्या बाबांनी, म्हणजे माझ्या मोठ्या भावानी, दादाने आणलेली भांडी आहेत. तर परीचा बघा हा असा संसार आहे, अशी ही सगळी भांडी कुंडी आहेत परीची. आणि परीची एवढीच भांडी नाहीत, आका ड्रम भरून वरती माळ्यावरती भांडी ठेवलेली आहेत. काय परी?
हा.
तर परीने खूप छानपैकी बघा इथं मस्त की काय केले परी हे?
हा.
या चपात्या आहेत की भाकऱ्या?
ते चपात्या.
मला वाटतं भाकरी आहेत. हा, काय ते चपात्या आहेत.
नाही, चपात्या. हा.
आणि भाकऱ्या कशा असतात?
ते काळे आणि व्हाईट मध्ये.
ब्लॅक आणि व्हाईटमध्ये असतात काय?
हा.
त्यामुळे भाकऱ्या. आणि चपात्या कशा असतात?
ते येल्लो.
येल्लो. तर बघा परीने खूप छान अशी माहिती दिली आहे की चपात्या येल्लो कलरमध्ये असतात आणि आमच्याकडे नाचणी आणि ज्वारीची भाकरी ही काळी बनते आणि तांदळाची भाकरी सुद्धा आहे ती सफेद बनते. तर परीने खूप चांगली माहिती दिली. म्हणजे तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो मी की परीने ना स्वतः पीठ लाटलेलं आहे. हा परी, हे पीठ कोणी मळून दिलं तुला?
मी.
हा,
म्हणजे मीच घेतले, मला पाहिजे होतं म्हणून.
हा, ते मळलं कोणी? पीठ कोणी केलं मग? पाणी बिनी ओतून पीठ मळलं कोणी?
मी.
तर बघा हे परीने पीठ मळलेलं आहे. काल सुद्धा तिने नाचणीचं पीठ मळलं होतं, बरोबर ना परी?
हा.
काल नाचणीच्या भाकऱ्या केल्या होत्या आणि आता बघा तिने ह्या चपात्या केलेल्या आहेत आणि हे पीठ तिनेच घेऊन तिनेच मळले. या ठिकाणी तिचा भात आहे. हा भात लावलायस का?
हा.
अगं बरीच माणसं येणार आहेत जेवायला, एवढाच भात लावलायस? हा, तर बघा परी मस्त भात लावलाय. आणि हे इथं काही खोबरं दिसते मला, हे काय खीरबीर करतेस की काय?
हा.
हे काय खीर करतेस मग?
नाही, सुकं खोबरं होतं ना म्हणून त्याला आहे ना काल खोबरं खिसलेलं वल्ल आणि आता आहे ना सुकलं.
हा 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 हा, आता सुकलं. तर परीची तब्येत ठीक नाहीये. तर मागे सुद्धा तब्येत ठीक नव्हती, त्यात बरी झाली होती. तर काल तिला अचानक ताप भरला होता पहाटे सकाळी. तर दादाने तिला कसं बसं सांभाळलं. मग तिला मी काल डॉक्टरकडनं आणली. काल ती शाळेत नाही गेली. परी आज पण शाळेत नाही गेली परी, बरोबर ना?
हा.
तर परी आज पण शाळेत नाही गेली. तर उद्यापासून परी शाळेत जाईल काय परी?
हा.
जाशील ना?
हा.
तर बघा, हा माझ्या मुलीचा, माझ्या लेकीचा संसार आहे का बरी? हा.
हा.
जेवायला माणसं नाही आपल्याकडे, चालेल ना? बोलवू ना? हा. तर परी आज जेवण करते ना, आपण सर्वांनी जेवायला या. भाकऱ्या पण मला वाटतं चपात्या पण भाकरीसारख्या जाड्या जाड्या दिसा चपात्या घातल्या आहेत. अरे बापरे, ही झाली पण.
हा.
तर मंडळी बघा, तुम्हाला अशा पद्धतीने जेवण खावं लागेल. तर तुम्ही खायचं असेल तर नक्कीच हा परीच्या जवळ या, इथे परीच्या किचनमध्ये. काय परी, तळणार ना? तेलबिल नाही लावणार? नाही लावणार. <laughs> तर मस्त छान परी, खूप छान. आणि अभ्यासाचं काय?
अभ्यास
हम्म? अभ्यासाचं काय?
सकाळी केलाय.
सकाळी केलंयस आणि आज स्कूलला नाही गेली तू, मग आल्याच्या नंतरचा अभ्यास?
तो मित्राला फोन करून विचारलेलं, तू आलास का स्कूलमध्ये, अभ्यास पाहतो आला असशील तर.
हा हा. हा हा.
तो बोलतो मी पण नाही गेलो आज.
अरे बापरे, तो पण नाही गेलाय.
हा.
तो तर क्लायमेट जर खराब आहे, मुलाची तब्येत ठीक नाहीये. ठीक आहे बरी, आपण कोणाकडे अभ्यास सुद्धा मागून घेऊया. तर या ठिकाणी आमचे ओ महाराज, हा आमचे हिरो इथं आहेत. नववीचा अभ्यास चालला आयुषचा. आयुषच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर आयुषने खूप असं छान असं गणित दिलं, कारण की ज्यावेळेस वर्षाची आई जेव्हा ऑफ झाली होती त्याच्यानंतर आमचे 2 दिवस आयुष आम्ही कुठं होतो?
कल्याणला.
आणि नंतरला परत 2 दिवस हा म्हणजे येऊन जात होतो की कल्याणलाच होतो?
कल्याणलाच. कल्याणलाच. गेलेलाच, परत आला, परत गेलात.
हा. तर मंडळी असा आमचा प्रवास चालू होता, 2 दिवस इथे, 2 दिवस इथे, परत 2 दिवस इथे, असा भाग चालला होता. पण त्याच्यामध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतो आयुषच्या बाबतीमध्ये, की मम्मीने वर्षाने, म्हणजे आयुषच्या मम्मीने वर्षांनी हे जेवण केलं होतं आणि मला वाटतं सकाळी जेवण करून गेली होती, बरोबर ना? तर सकाळी जेवण केलेलं होतं आणि आम्ही दुपारी इकडनं निघून गेलो, बरोबर?
हा.
पण आयुषने दुपारी ते जेवण केलं, म्हणजे त्यांनी जेवला तो, त्याच्यानंतर परत रात्री जेवला, बरोबर?
हा.
जे मम्मीने केलं होतं तेच रात्री पण तेच जेवला.
हा. हम्म.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ते जेवण त्यांनी फ्रीजमध्ये ठेवून गरम करून परत तो दुसऱ्या दिवशी दुपारी परत तेच जेवला, बरोबर ना आयुष?
हम्म.
तर आयुष पाहिजे तर भात लावू शकला असता, जेवण करू शकला असता, बरोबर ना आयुष?
हा.
खिचडी भात म्हणा, काही म्हणा, साधा भात म्हणा, तो आयुष करू शकला असता, बेसनाचा पोळा, आमलेट या सर्व गोष्टी करू शकला असता. पण वर्षाने त्याला सांगितलं होतं, मी पण त्याला सांगितलं होतं की किचनमध्ये जाऊ नको आणि गॅस ऑन करू नकोस, लागली गरज तर भारना मागवून आणि भारना खा, बरोबर?
हा.
आणि ज्या दिवशी अशी घटना घडली होती तर त्या दिवशी आयुषने आणि सर्वांनीच, दादानी, परीनी, सर्वांनीच बाहेरनं चायनीज मागवलं होतं आणि चायनीज खाल्लं होतं, बरोबर?
हा.
तर आयुष, तुला मी ह्या गोष्टीमधून तुला एक विचारली की तुझं काय शिकला ह्याच्यामध्ये, की तुला असं काल केलेलं जेवण सकाळी तुला दुसऱ्या दिवशी तेच परत जेवण घ्यावं लागलं किंवा तेच खावं लागलं.
हम्म.
आमची पण धावपळ होती, आम्हाला सुद्धा आमच्या लक्षात नव्हतं त्या गोष्टी.
हा. हम्म.
पण तुला असं काय कळलं की आपली वेळ वाईट आहे किंवा काय चांगलं आहे, अशातला भाग काही कळला का?
समजलं. समजलं, आईचं झालं म्हणून तुम्ही तिकडे गेलेला.
बरोबर ना?
हा.
आणि अजून काही?
अजून तुम्हाला म्हणजे यायला नव्हतं ना तिकडे, काय गडबड होती तुमची पण. तुम्हाला पण नंतर दुसऱ्या दिवशी ताप भरलेला.
बरोबर.
तुम्ही
हा, तर बघा मंडळी, माझी पण तब्येत खराब झाली होती, पण आयुषला मी एक थोडक्यात सांगतो की तू आपली पडती बाजू सांभाळलीस, बरोबर ना?
हम्म.
तर ह्याच्यामध्ये हेच आयुष्य असं, हेच गणित असतं की ज्या वेळेस आमची सुद्धा आई वडील जेव्हा काही अडचणीमध्ये असायचे ना, त्यावेळेस आम्ही चटणी म्हण, भात म्हण, त्यावेळेस आहे ना झुणका असायचा, झुणका झुणका म्हण किंवा डांगर म्हण असं.
बेसनचा.
तर घरामध्ये जे असेल ना ते आम्ही खायचो, पण असं कुठं हे नाही करायचो की कुठंतरी जा कोणाकडे माग किंवा खा, आपली परिस्थिती सांग किंवा असं काही कर. तर तुला पण काय असं काही टेन्शन नव्हतं, तू काय बाहेरनं सुद्धा मागवून तू खाऊ शकला असतास किंवा घेऊ शकला असतास, पण तुझ्या गोष्टी केल्या नाहीस, आपली परिस्थिती सांभाळली, आपल्यावरती आलेली वेळ सांभाळलीस, हे खूप महत्त्वाचं असतं, माहिती तुला कधी कधी.
हा. हम्म.
तर तू ते केलंच ना त्याबद्दल खरंच मला आवडलं. मी वर्षाला सुद्धा त्या गोष्टीबद्दल बोललो की आपली मुलंसुद्धा कालचं जे केलेलं आहे तेच खात आहेत आणि काही बोलत पण नाही आहेत. आणि त्याच्यानंतरच परीची आपल्या एकदा तब्येत पण डाऊन झाली होती, बरोबर ना?
हा. सर्दी झाली तिला.
हा, ताप भरलेला.
सर्दी झाली, ताप भरलेला. हा.
तर अशी वेळ होती आमच्या होती. आणि पण आयुषनी किंवा परीनी किंवा दादानी ती गोष्ट ॲडजस्ट केली. पाहिजे तर ही लोकं करू शकले असते, पण ह्यांना आम्ही सांगितलं होतं, बजावलं होतं की तुम्ही काय करू नका, गॅसजवळ जाऊ नका, कारण की हे ना गॅस चालू करतील किंवा बंद करतील, कसं पण ठेवतील, तर काही गोष्ट वाईट होऊ नये, त्यामुळे यांना बोललो गॅसला हात लावू नका. तर आयुष, ही आपली वेळ अशीच असते, ज्यावेळेस आपली वेळ खराब असेल ना त्यावेळेस आपण शांत राहायचं असतं, स्थिर राहायचं असतं आणि आपण काय करू शकतो किंवा काही केलं पाहिजे ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं असतं. उगाच आरडाओरडा करायचा आणि आपली परिस्थिती लोकांना सांगायची, मग त्यामध्ये काही मजा नाही. जे आपल्या पुढ्यामध्ये आहे, जे आपण करू शकतो तेच करायचं आणि शांत बसायचं असतं. तर त्या परीक्षेत मला असं वाटतं की तू पास झालास, तर तुला धन्यवाद की कुठंतरी अशी वेळ कोणावरती येत नाही आताच्या पिढीमध्ये, आताच्या पिढीमध्ये अशी वेळ कोणावरती येत नाही, पण तुझ्यावरती ती वेळ आली आणि तू सांभाळलीस आणि घरातल्या घरातच राहिलास, कुठं बाहेर नाही गेलास, काही नाही गेलास.
Thank you. हम्म.
ह्या गोष्टीचं जास्त गर्व आहे मला. काय?
हा.
तर चला मंडळी, आता वर्षाकडे जाऊया. तर वर्षा मला वाटत नाही जास्त बोलेल, पण सर्वजण विचारतायत की ताई कशा आहेत, वहिनी कशा आहेत. तर वर्षा बघा ही तुमच्यासमोर आहे आणि तब्येत पाणी ठीक आहे. वर्षा काय म्हणते तब्येत?
ठीक आहे.
ठीक आहे ना? तर चला वर्षाच्या पण जास्त बोलूया नको. तर चला मंडळी, एवढं बोलून तो माझा विषय जो आहे तो माझा व्हिडिओ तो संपवतो. आणि एक महत्त्वाचं सांगायचा मी खूप प्रयत्न करेन आणि याच्या पुढे सुद्धा सांगेन की आज आमच्या आई वडील नाही आहेत, ठीक आहे, पण तुम्ही आहे ना तुमचं शरीर सांभाळा, तुमचं आरोग्य असेल ते सांभाळा, तुमच्या आई वडील सांभाळा. कारण की विषय कसा असतो माहिती आहे का, की ज्यावेळेस आपल्याला जर कोणाची गरज असते ना, तर त्यावेळेस तुम्हाला तुमचे आई वडीलच बघतील. तर त्याच्या व्यक्तिगत तुम्हाला कोणी पाहणार नाही किंवा कोण तुमची काळजी घेणार नाही. तर या सगळ्या गोष्टी असतात की जर तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि त्याच्यानंतर मग दुनिया. तर ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. काय वर्षा?
होय.
तर नक्कीच आपल्या आईवडिलांची काळजी घ्या आणि तुमच्या आईवडील आजही तुमच्या सोबत आहेत म्हणजे तुम्ही खूप नशीबवान आहेत. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर चला मंडळी, अशीच व्हिडिओ बनवून आपण आजचा व्हिडिओ संपवूया. काय वर्षा?